नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाय नेटवर्क कॉईन बायनान्स एक्सचेंजवरती चौदा मार्च दिवशी म्हणजे पाय डे दिवशी लिस्ट होणार आहे का अशी तुम्ही न्यूज ऐकली असेल. बायनान्स एक्सचेंजवरती पाय कॉईन लिस्ट होण्याचा किती टक्के चान्सेस आहेत, कॉइनबेस एक्सचेंजवरती लिस्ट होण्याचा किती टक्के चान्सेस आहेत, जे टॉप एक्सचेंज आहेत त्या टॉप एक्सचेंजवरती लिस्ट होण्याचा किती टक्के चान्सेस आहेत, त्याबद्दलची थोडक्यात माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, अशी तुम्ही न्यूज ऐकली असेल की बायनान्स एक्सचेंजवरती म्हणजे पाय डे दिवशी बायनान्स एक्सचेंजवरती पाय कॉईन लिस्ट होणार आहे, अशी कोणती ऑफिशियल न्यूज मित्रांनो बायनान्स एक्सचेंजकडून आलेली नाही किंवा पाय कोर टीमकडून सुद्धा अशी कोणती ऑफिशियल न्यूज अजून तरी मिळाली नाही मित्रांनो. पण एक गोष्ट शंभर टक्के कन्फर्म आहे, ते म्हणजे काय, बायनान्स एक्सचेंजवरती पाय कॉईन शंभर टक्के लिस्ट होणारच आहे मित्रांनो. याचं कारण म्हणजे काय मित्रांनो, आज जर तुम्ही कॉइन मार्केट कॅपवरती गेलात ना तर मित्रांनो पाय कॉईन मित्रांनो आज अकराव्या नंबरला रँक करत आहे, म्हणजे अकराव्या नंबरला आलेला आहे मित्रांनो पाय नेटवर्कचा कॉईन. आज मित्रांनो भरपूर असे प्रोजेक्ट आहेत, असे पोलकाडॉट प्रोजेक्ट असेल, लाईट कॉईनचं प्रोजेक्ट असेल, चेनलिंक प्रोजेक्ट प्रोजेक्ट असेल, असे भरपूर क्रिप्टो प्रोजेक्ट आहेत मित्रांनो आणि मोठे प्रोजेक्ट आहेत ते. या प्रोजेक्टला सुद्धा अकराव्या नंबर अकराव्या नंबरपर्यंत रँकपर्यंत येण्यासाठी भरपूर असा कालावधी लागलेला आहे मित्रांनो. आणि पाय नेटवर्कचा कॉईन मित्रांनो आताच लिस्ट झालेला आहे, थोडेच दिवस झाले लिस्ट झालेला आहे, डायरेक्टली हा पाय नेटवर्कचा कॉईन अकराव्या नंबरपर्यंत रँकला गेलेला आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या कॉईनचं तुम्ही पोटेन्शियल बघू शकता. अजून तर हा कॉईन मित्रांनो आत्ताच आलेला आहे, यात मोठमोठ्या कंपनीचं पार्टनरशिप होणार आहे, याचं या कॉईनचं अडॉप्शन वाढणार आहे, भरपूर अशा पॉझिटिव्ह न्यूज मित्रांनो येणार आहे आणि एक्सचेंजवरती सुद्धा शंभर टक्के लिस्ट होणारच आहे. कारण मित्रांनो एक्सचेंजला मोठे जे प्रोजेक्ट असतात त्यांचं लिस्ट करणं हे एक्सचेंजचं कामच असतं मित्र कामच असतं मित्रांनो. आणि असे जे प्रोजेक्ट आहे जे थोड्याच दिवसामध्ये डायरेक्टली अकराव्या नंबरला अकराव्या नंबरला कॉइन मार्केटवरती गेलेला आहे, त्यामुळे ह्या कॉईनमध्ये भरपूर असं पोटेन्शियल आहे मित्रांनो. आणि बायनान्स एक्सचेंज असेल, कॉइनबेस एक्सचेंज असेल, क्रॅकन एक्सचेंज असेल, कुकॉइन एक्सचेंज असेल, असे टॉप एक्सचेंज आहेत मित्रांनो. शंभर टक्के ह्या एक्सचेंजवरती पाय कॉइन लिस्ट होणारच आहे मित्रांनो, शंभर टक्के. व्हिडिओ जर आवडला तरी व्हिडिओ लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.